नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाडीने तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्या चॅनलवरती अजून एक म्हणजेच पहिला जो आपण चिंबोऱ्यांचा बघितला तसाच त्यातील सेकंड पार्ट, त्याच्यामध्ये आपण चिंबोऱ्या आणि शिंपले आणि बरंच काही असं आहे.
जा जा.
आणि इधर
मी हो गए.
<laughs> आणि उधर सनी ने थांब रे, सनी ने आवाज दिया है उधर से, बोलता है मोठा ढेंग्या लागा है. काय रे कुठं आहेस? उपर नाही येतं काय? झाडा बघ किती आहेत उपर. हा काय एवढ्या लांब प्रवास करत जायचा आहे ह्याच्यात ना. पण मी सनी तुझ्याजवळ पोचणार, तुझा ढेंग्या जाईसपर्यंत. तर बरी मारेंडी, हे देखो कसली मोठी, काय साईज भेटले. आणि तिथं पार्वती झाली, आराकलो धारात. आणि अजून एक इथं हम्म गाण्याचा शॉट घेते, थांब पहिला पोचू तर दे मला. तो हाय कुठं तो पण दिसत नाही मला. इथं जाता जाता मोठ्या मोठ्या शिंपल्या दिसतात, तर त्या मी गोळा करत चाललोय. धापा टाकतोय, धापा कुठं आहेस? आणि त्या तिकडे आहे सनी. हो उफ, लय डेंजर काम आहे. आता ह्याच्यासोबतच राहू आपण, तिकडे जायचं नाही. निघला काय?
निघाला रे, निघाला.
हां दाखव. आ सोडा ना तुझ्या, पाणी मार, पाणी मार, पाणी मार त्याच्यावर. हो हो हो, काला जार चिंबोरा,
काला जार ना, लाल भडक.
लाल भडक, लाल भडक काला काली चिंबोरी. याच्याबद्दल थोडंसं काहीतरी सांग.
आज आम्ही बरेच दिवसांनी आलोय.
इकडनं सांगतो.
आज कमीत कमी एक वर्षांनी ह्या आकऱ्याच्या म्हणजे खन्नीच्या चिंबोरीला आलेलो. पण तुम्ही बघू शकता एवढ्या चिंबोऱ्या आपल्याला भेटतात. या खन्नीच्या हिशोबात ह्या चिंबोऱ्या भरपूर आहेत, कारण याला जाम मेहनत लागते आणि पहिली गोष्ट चालत यायला लागतं. धन्यवाद.
आणि आपल्याला चालायला थोडा त्रास होईल कारण की आपण पायात काय घातलेलं नाही. आणि हे बघा ह्या ह्या ज्या काट्या आहेत त्याच्यावर असा पाय पाडला का तुटतो आणि सांभाळून चालायला लागतं. ते बघा ते खुकार आहेत, त्यांना सवय आहे, त्यांनी शूज पण घातलेत, त्यामुळे आपण जरासा लेट होऊ शकतो लोकेशनला पोहोचायला. आणि आता इथून आपल्याला पहिलीकडे जायचं आहे. वंडर नाही का इथं?
हा
वंडर आहे ना? पिशवी घ्या आणि पिशवी घे ती हिरा दे या गळ्यात. हां
आपली बी धरशील चुकून
पाहून हाय हो,
तो बघू दांड्या.
चला तू नाही काय बघू
नाही पाणी हो. I I I
बघू दे दांड्या तो आईला या खार कोणी कुठे आणल्यास?
अरे एवढाच फोन होता काय? हा बघितलात काय आपली कसरत झाली.
अरे तो दांड्या माझ्या हातला ये.
कुठला तो धांडे हा बस तुझा इकडं.
हा ब्लॉग घ्या, हा ब्लॉग घ्या.
हा हा दाखवा रे किती भेटले आता.
चिंबूर रे चिंबूर दावा
फायनली पार करून आम्ही इकडे पोहोचलो. चिकोल बघा चिकोल. चिंबोऱ्या बन पकडणे काय एवढं सोपं नाही. तर चला, एवढी मेहनत केली, आता पुढे आपल्याला काय भेटते ते बघूया.
नाही रे चिंबोर
आणि खाडीत सापडणारा अजून एक खाण्याचा प्रकार हे पहा, लोंढे. एक
किती मोठा साईज मजत बघा.
दोन, साईज पण मोठी आहे, मस्त साईज आहे. आणि घ्यायला काय नाही, पण हे घेतलं तर आमचा पार जीव निघाला, आधी जीव निघाला. हे किती आहेत बघा, किती प्रमाणात आहेत इथे. हो, आणि हे समोर असे भरपूर एंड एंडपर्यंत आहेत. काय आहे? वा, शिंपली बघा काय कडक साईज भेटलेली आहे, जबरदस्त. ह्याला काहीतरी मारेंडी बोलतात ना? नाही, महा काय ते ह्याला काय बोलतात कोकणात, ह्याला काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा.
चिंबूर मोठ्या.
मला आता नाव आठवत नाही एवढं. म्हारय म्हारय.
ओके
तुला बघत राहा
आता ॲट अ टाईम आम्ही मी दोघांकडे शूट करायला जाऊ शकत नाही, कारण की या बघा आम्हाला एवढा भरपूर मोठा एरिया कव्हर करायचा आहे.
हजर
तिकडं अनिकेत तिकडं आहे आणि आम्ही तिघे या साईडला.
मी जर असं गेलो ना असं चला म्हणजे तुला भेटली
आणि
सरळ असं जायला लागेल हो, हंड्रेड नाही इकडं तिकडं लागा आहे.
आता ठरलं आहे की एकमधून जाईल,
हा
आता एकमधून जाईल, एक लेफ्ट साईडनी एक राईट साईडनी, कारण की एरियामध्ये कुठे बिल दिसेल तो खोलाच आहे.
काय
ही बघ एक शिक एक भेटली, भरलेली आहे.
ते भेटतात तिथे जाम भेटतात रे त्या.
ह्या बी असं या. हम्म? ये. आणि फायनली अनिकेतनी फटीतून चिंबोरा भर भरत आहे भरत आहे. आला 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 आला. फायनली गेम झालेला आहे. काम पचास. आणि इथं झिटा मोरीत मोरीत हे बघा आपल्याला मस्त बसायला जागा भेटली, पण जरासा विश्रांती घेऊया क्षणभर, कारण की पाय आपले हे बघा कसे चिखलानी बारबाटलेत. आणि तिकडं चिंबोरा लागला बोलतोय आणि पक्का पीठ पारलाय, पक्का पीठ पारलाय मित्रांनो. आम्ही असे मोठे मोठे शिंपले भेटतात ते पण गोळा करतोय, कारण की ह्यांचा पण पाच सहा जरी भेटले तरी काम पच्चीस होईल. आणि हे बघा एक अजून बढिया शिंपले भेटलेले आहे. इथे चांगल्या शिंपल्या दिसत आहेत पण एकच भेटले. आता आता हम जाम आतमध्ये आए है. शाप सगळा कांदलवन देखिए, शाप मोठी मोठी झारा वाकरी है परी है, त्याच्यात त्या झाराच्या बुंद्यांमध्ये चिंबोऱ्या पकड रहे है.
त्यांची चिंबोरी हम लोग
अन्या को काहीतरी लागे आहे, अन्या लागे आहे, मोठा ढेंग्या लागा है बोलतोय.
मोठा ढेंग्या लागा है.
आणि ढेंग्या काढण्यासाठी अकरा किती आतमध्ये घाले आहे देखो. इथं पाठी पण मोरे आहे. ये काय करे आहे काय समजणार आहे, पण ढेंग्या बाहेर काढणं का आहे. आणि तिकडे भालूनी पकडलाय, काय आहे रे तो?
भवरा
लोंढा, टोकदार शंख. निघल काय? हाँ, प्रयत्न कर रहा है वो ढेंग्या करने का.
प्रयत्न करू.
ये ऐसे डेंजर जंगल में हम चिंबोऱ्या पकड़ने को आए हैं. कसा है काम आमचा? एक नंबर.
इधर बहुत झारखंड है.
अभी झारखंड जाने का है.
अभी अभी ये झारखंड पार करके हमको झारखंड जाने का है. आणि कुठे आए हैं हमको झार झारखंड में ही नहीं मालूम है. लगेच टुपली फांदी एक शॉट पण घेऊन झाला काम. तुम्ही बोलताय असला काय दाखवू नका, पण हा हा आनंद जो आहे ना तो गगनात मावणार नाही.
माझे
हा बघा मस्त चिखलामध्ये एक झाड भेटलाय. रिअल डिस्कवरी एक्सपिरियन्स आपण घेत आहोत.
आणि चिखलावणी मी भेटले, चिखलावणी मी घेवलो.
हा? आणि हा बघा इकडे दिसते तुम्हाला, कुठं आहे दिसते काय? हा बघा प्रो कबड्डीचा माणूस निखिल शिर्के आज चक्क चिखलाचा चिंबोऱ्यांचा आनंद घ्यायला आलाय. आणि जेवढं चिंबोरे पकडणारं माकलत नाही ना त्यावर कसं आहे काम? तर निखिल, तुला कसं वाटतंय पहिल्यांदा खाडीमध्ये येऊन?
आंबोशी झाली सारखे वाटते.
फिरता फिरता आण्याला भेटाय, फिरता फिरता आण्याला भेटला आहे मस्त चिंबोरा. आणि तो चाललाय कुठं? तो चालत चालत हा चिंबोरा. अरे बाल्या काय चाललास रे? तुझ्यावर मारू काय पाणी, तुझ्यावर मारू काय पाणी. नांगा वाचला, चाल बिस्कुट. मित्रांनो, होडीत बसून आपण चिंबोऱ्या पकडण्याचा अनुभव नाही घेतलाय. आपण चक्क जंगलात येऊन या ढोपारभर चिखलात चालून चालून आपण चिंबोऱ्या पकडण्याचा आनंद घेतलेला आहे. आनंद फुल आनंद नाही बोलू शकत, एक्सपिरियन्स घेतलेला आहे. कारण की वाईल्ड लाईफ एक्सपिरियन्स आलेला आहे. फक्त जंगली प्राणी नाही, पण माहोल तसाच आपला बेअर गिलचे तर ह्या व्हिडिओमधले बोलायची पण ताकद नाही. चलो,
व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो.
आम्ही खास व्हिडिओ काढतोय आणि फायनली
ते पण मजा वेगळीच होती ना चिंबोऱ्यावर.
आमचा आता एंड होईल. आणि एंड होता होता इथं आपली तिघंजण आहेत,
गांड फुगतो काढता.
मच्छर पण जाम आहे बाबा.
ते हाताने खणून काढतायत. तर ते आपण कसं काढतायत ते बघूया एकदा. किती काढलं रे भावसानो, दाखव पहिले हातातले.
व्हिडिओ काढा मस्त पैकी.
दाखव. एक चिंबोरी काढलेली आहे आणि एक, हो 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 अरे ढाण्याच काढला डायरेक्ट.
बघू रे,
हा बा
जाय दाखव रे.
काय दाखवतो बघ,
एकच होती.
साईज बघ साईज. हो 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 हो
त्याच बघ सध्या मातीने लिपलेली आहे, धुवली तर थोडी मोठी वाटल.
पण काम करा का.
तिथं धू दिला, धू दिला.
आणि तूफान बारिश चालू झाली. इस जोरदार बारिश में हम khekade पकड़ रहे हैं इधर.
पैजन वाजती रे रामा, जन जन पैजन वाजती शंभो.
ये तूफानी बारिश में हम इधर khekade पकड़ रहे हैं और ये बारिश इधर खतरनाक गिरती है.
जय शंभू नारायण.
ये अमेज़न की बारिश है, ये सब वाट लावती है, पण ह्याला काही नाही फरक पडता है इधर. आणि हा बघा किती मेहनत करायला लागते चिंबोऱ्यांना. असा जर तुम्हाला जाता आला तर तुम्ही चिंबोऱ्याला या, नाहीतर घरीच खा.
ग- मनोहर विजय नाही,
आणि मित्रांनो,
बाबा भोपू
बब्बन नाही, किशोर बब.
त्या सगळ्या जाळीतनं चालायला नको म्हणून आम्ही
या
आम्ही पोहोच चाललो मित्रांनो.
म्हणून आम्ही सगळे पवत पवत पाण्यातूनच चाललेलो आहोत.
मोठ्यान दोन तीन हात मारतं काय
मारायचं
मारायचं हा
एक काढूया व्हिडिओसाठी.
चंदनाची आई तुझ्या मानाची ग पालुकी चंदनाची.
थांबा रे पोरा हो, ब्लॉक मध्ये घेतो मला, ब्लॉक मध्ये व्हिडिओ मध्ये घेतो.
ब्लॉक करून टाकतो तुम्हाला. या इकडं.
ते थांबा, ब्लॉग मध्ये घेतो तुम्हाला.
थांबा जरा,
थांब रे, थांब, उलटो नको.
थांब रे, उलटू नको फक्त.
उलटी नको, थांब.
बरे पण आहे तर या पहा, सपाट्या सपाट्या साईज बघा शिंपल्याची, मस्त भेटले ना. हे मेली का काय लोदुली.
याला बनवायची साईड डायरेक्ट रोज आहेत ते रे.
ते मी काढले.
चलो काम पच्चीस.